आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे पाच ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास अमर इनुस पठाण, वय सत्तावीस, राहणार पिंपळगाव, याचा वाढदिवस निमित्त केक तलवारीने कापला व त्याचे फोटो स्टेटसवर ठेवले. अजय सत्तर राजपूत, वय पंचवीस, राहणार इंदिरानगर लासलगाव, याच्या हातात तलवार असल्याची माहिती मिळाली. यावरून त्यास ताब्यात घेतले. तलवार कुठून आणली याची विचारपूस केली असता मला अदनान इनुस पठाण, वय एकोणतीस, राहणार लासलगाव याने दिली. लासलगाव पोलिसांनी त्वरित अदनान याच्या घराची झडती घेतली असता घरातील बेडखाली चाकू, चॉपर, हॉकी स्टिक आढळून आले. तात्काळ या तिघांना ताब्यात घेत लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.